टाकळे शिवारात पंचेचाळीस वर्षीय अनोळखी पुरुषाचा आढळला मृतदेह मंद्रुप पोलिसांनी केले आवाहन फिर्यादी संजय कुमार कामडणा वाघमारे वय अडोतीस राहणार औरात तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या पूर्वी दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी गावच्या शिवारातील सोलापूर ते विजयपूर जाणाऱ्या महामार्गाच्या पूर्वेस असलेल्या काटेरी खड्ड्यात अंदाजे पंचेचाळीस वर्षे वयाचा एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला आहे मयत अनोळखी पुरुष अंगाने सडपातळ असून रंगाने काळा सावळा आहे दाढी राखलेली असून उजव्या हाताच्या मनगटावर पांढऱ्या धातूचे कडे आहे नाक सरळ आहे सदर मयत पुरुष मागील काही दिवसांपासून टाकळीगावच्या शिवारात व महामार्गावर वेळसरपणामुळे नग्न अवस्थेत फिरत होता या घटनेची मंदूर पोलीस ठाणे येथे सीआरपीसी कलम एकशे प्रमाणे अकस्मात मैताची नोंद झाली असून प्रेत राखून ठेवण्यात आले आहे सदर मयत व्यक्तीबद्दल कोणाला काही माहिती मिळाल्यास मंदूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस फौजदार आसादे यांना एक्क्याण्णव तीस एक्कावन्न तेरा तेहतीस या भ्रमणध्वनीवर अथवा मंद पोलीस ठाण्याच्या शून्य दोन सतरा बावीस पंचावन्न पाचशे तेहतीस या दूरध्वनीवर संपर्क साधण्याचे आवाहन मंद्र पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले आहे ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा राजा घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा